औरंगाबादमध्ये प्रथमच रंगणार कराटेचे आंतरराष्ट्रीय सामने, भारतासह इतर सात देशांचा समावेश. भारतामध्ये क्रिकेटनंतर सगळ्यात लोकप्रिय खेळ आणि सगळ्यात जास्त खेळला जाणारा खेळ म्हणजे कराटे. औरंगाबाद म्हणजेच सध्याचा छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रथमच आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेचे आयोजन 25 ऑगस्ट 2024 रोजी करण्यात येणार असून या स्पर्धेचे भारत, नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश, भूतान आणि इतर काही आशियाई देश सहभाग घेणार आहेत. जवळपास सात देशातून 1000हून अधिक खेळाडू या स्पर्धेसाठी सहभाग नोंदवतील. स्पर्धेचे आयोजन world martial art Shotokan karate फेडरेशनच्या वतीने करण्यात येणार आहे. आयोजक सरफराज पटेल असून त्यांनी या आयोजनासाठी मोठे योगदान दिले आहे. तसेच या स्पर्धेचे थेट प्रक्षेपण स्पोर्ट्स ओके या OTT प्लॅटफॉर्मवर केले जाणार आहे. संपूर्ण देशामध्ये तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर कराटे प्रेमींमध्ये या स्पर्धेसाठी मोठी उत्सुकता पाहावयास मिळत आहे. यावेळी आमच्या प्रतिनिधींनी आयोजकांसोबत बातचीत केली आहे. पाहुयात आयोजक काय म्हणाले.
Hello all athletes and all coach, सबको मेरा नमस्कार. कैसे हो आप सब? ठीक होंगे. मेरा नाम सरफराज पटेल, मैं औरंगाबाद से, महाराष्ट्र से बिलोंग करता हूँ, जो कि महाराष्ट्र औरंगाबाद में first time first international karate championship होने जा रही है, जिसमें 1000 से 1200 स्टूडेंट पार्टिसिपेट कर रहे हैं. जो अच्छे अच्छे खिलाड़ी हैं, वो पार्टिसिपेट कर रहे हैं. अभी तक 300 से 400 बच्चों ने रजिस्ट्रेशन कर दिया है. आप भी उसमें जल्द से जल्द रजिस्ट्रेशन करिए. जिस किसी ने भी अपनी टीम रजिस्ट्रेशन नहीं किया है, वो जल्द से जल्द अपनी टीम रजिस्ट्रेशन करे. और महाराष्ट्र औरंगाबाद और जो भी महाराष्ट्र में जितनी डिस्ट्रिक्ट है, उन सब डिस्ट्रिक्ट से मेरी रिक्वेस्ट है कि आप आपका रजिस्ट्रेशन आपने नहीं किया है, कर दीजिए. फर्स्ट इंटरनेशनल चैंपियनशिप में हम आप जितने बच्चे पार्टिसिपेट करेंगे, जितने जो अच्छे खिलाड़ी खिलाड़ी होंगे, सबको टी शर्ट्स गिफ्ट देने वाले हैं. तो सब जितने ऑल पार्टिसिपेशन को ये टी शर्ट गिफ्ट है, जो कि आपका लोकेशन रहेगा डिविजनल स्पोर्ट कॉम्प्लेक्स, विभागीय क्रीडा संकुल, छत्रपति संभाजीनगर, औरंगाबाद. यहाँ पे आपका चैंपियनशिप होंगी और जो जिस चैंपियनशिप को आप खेलने वाले या देखने वाले, वो आप यूट्यूब पे लाइव देख सकते हैं. इस फोटो के इस चैनल के माध्यम से हम आपको लाइव यूट्यूब पर आपके जो भी पेरेंट्स आ नहीं सकते, तो उनको हम ये प्लेटफॉर्म निर्माण करके दे सकते हैं. ओके, तो सबको आना है. सब जिसने रजिस्ट्रेशन नहीं किया, वो अपना रजिस्ट्रेशन कर लिया. Thank
यावेळी बोलताना सरफराज पटेल म्हणाले की आंतरराष्ट्रीय पातळीवर देशातील व परदेशातील खेळाडूंना एक उत्कृष्ट संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला गेला आहे. सर्वांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवून आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये भारताचे नाव उज्ज्वल करावे, अशी भावना आयोजन समितीच्या वतीने व्यक्त करण्यात आलेली आहे. Bureau report, Youth Media, Aurangabad.